नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे ना मी कटोरी ब्लाऊज कटिंग करते. मी छत्तीस साईजचं पॅटर्न टाकते. तर हे मागच्या व्हिडिओमध्ये जे ब्लाऊज पीस दाखवले ते ना ते कटिंग केलेले ते सर्व माझे आता शिवून झालेले आणि त्यातले हे दोन तीन उरलेले होते ते बाकी होते श कटिंग करायचे. मग मी आता ते पण कटिंग करते. हे दोघं पण एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहे आणि हा एक जो आहे तो एका दुसऱ्या कस्टमरचा ब्लाऊज आहे. हा पण खूप सुंदर दिसतो शिवल्यावर. यासोबतचे बरेचसे ब्लाऊज मी शिवले ना, खूप भारी दिसतो मस्त भरलेला. आणि आता हे जे ब्लाऊज कटिंग करायचे ना आपल्यांना, तर हे छत्तीसचं पॅटर्न टाकते मी या ब्लाऊज पीसला. तर बऱ्याच ताई म्हणत होत्या की ताई कॅमेराजवळ घेऊन दाखवा, तर मग मी आज तुम्हाला कॅमेराजवळ घेऊन दाखवते कटिंग कशी करायची आणि कटोरी कशी टाकायची, असे बरेच प्रश्न प्रश्न होते. तर मी आज ते सगळे तुम्हाला सांगते कसं कटिंग करायचं. तर ह्या ब्लाऊजचं कमरघेर आहे चौतीस आणि बाही आहे सव्वा चार, पूर्ण उंची आहे चौदा, बॅक साईड गळा आहे साडेनऊ आणि दंडघेर आहे चौदा. म्हणजे बरंचसं मोठं माप आहे आणि त्या पॅटर्नला मी त्या मापाला मी छत्तीसचं पॅटर्न टाकते. आणि या छत्तीसच्या पॅटर्नचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे मी, तुम्ही नक्की सर्वांनी बघा. आणि इतकं छान सुंदर ब्लाऊज बसतं, कुठे घोळ पण पडत नाही, कुठे काही कमी जास्त पण होत नाही, अशा पद्धतीने ब्लाऊज बसतं. आपल्या शिवण्यावर असतं, आपण व्यवस्थित जर फिनिशिंग देऊन जर ब्लाऊज शिवलं, व्यवस्थित बारीक ज्या गोष्टी असतात त्या व्यवस्थित लक्षात घेऊन जर कट कूट करून जर शिवलं तर ब्लाऊज खूप छान बसतं. तर इथं आता मी चौतीस छत्तीस साईजचं पॅटर्न टाकून घेते. तर इथं सगळ्यात पहिले मी उंची टाकली आहे. जर आपली जर ह्या ब्लाऊजची जर उंची चौदा आहे तर मी पंधरा टाकणार आहे आणि बाही आहे चारची तर मी पाच टाकणार आहे. असं प्रत्येक म्हणजे बॅक साईड गळा आहे साडेनऊ तर मी साडेदहा टाकणार आहे, एक इंच जास्त टाकणार आहे. तर सगळ्यात पहिले मी उंची टाकून घेतली, त्यानंतर शोल्डर टाकलं आहे साडेपाचचं, नंतर खाली मुंडा घेतला आहे सहाचा आणि आपलं दीडचा आकार दिला आहे. त्यानंतर परत एकदा परफेक्ट करून मोजून घ्यायचं. आणि मी प्रत्येक ब्लाऊजला असंच पॅटर्न टाकते, पाठीचा भाग आखून घेते आणि पाठीचा भाग आखला आपल्याला त्यावर उंची पण कमी जास्त पण करता येते. आता ह्या पॅटर्नची उंची चौदा आहे तर मला आता पंधरा उंचीचं पॅटर्न पाहिजे होतं. ह्या यांची बरीचशी हाईट आहे, मग कसं कमी उंचीचं ब्लाऊज शिवल्या गेलं की वरती तरंगतं.
आता ही जी कटोरी आहे ना, ही कटोरी बघा अशी तिरप्या साईड टाकायची, म्हणजे जे भाग सरळ भाग जो आहे ना, खाली खालचा हा एक भाग आणि तो एक भाग आणि त्या साईडचा एक भाग, असे तीन पार्ट जे असतात ना ते तिघं पण पार्ट क्रॉसमध्ये पाहिजे. आता तुम्ही बघू शकता हे तिघं पण पार्ट कसे मी जॉ क्रॉसमध्ये टाकले. ते बघा आता मी तुम्हाला ह्या साईडला पण टाकून दाखवते. हा जो पार्ट ठेवला आहे ना हा सरळ भागात आला आहे, तर ह्या पद्धतीने नाही ठेवायची कटोरी, तिरपी म्हणजे हे जे पार्ट आहे ना अशी तिरपी. आता तुम्ही बघा इकडे कशी ठेवली मी, ह्या पद्धतीने कटोरी ठेवायची. म्हणजे तुम्ही कुठल्याही मापाचं पॅटर्न कट करा, कसंही ब्लाऊज कट करा, पण कटोरी ही तिरप्या भागातच ठेवल्या गेली पाहिजे. म्हणजे आपल्या कटोरीला काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि फिटिंग पण छान बसते कटोरी. आणि बाकी जे बाही, साईड पीस, पाठीचा भाग ते सर्व सरळ भागातच चालतात. आता मी हे पण आखून घेते. इथं अजून क्रॉसपट्टी टाकायची राहिली आहे. आता इथं क्रॉसपट्टी टाकते. क्रॉसपट्टी पण मी असे म्हणजे कधीच पॅटर्न कुठल्याही मा फक्त साईड पीस कटोरी टाकते आणि बाकी सर्व मी हे मोजून टाकते. क्रॉसपट्टीचं कसं आपण जेवढं पाठीच्या भागाचं माप घेतलेलं असतं त्याच भागानुसार त्याच मापानुसार मी क्रॉसपट्टी टाकते. कटिंग करताना हे दोघं पण ब्लाऊज पीस एकावर एक ठेवून घेतले मी, कारण की वेळ पण वाचतो आणि भरपूर वेळ लागतो. एक एक ब्लाऊज जर कटिंग करायला गेलं ना तर खूपच वेळ लागतो. त्यामुळे आपण आहे ना ही वेळ वाचवण्यासाठी आपण एकावर एक जरी का ब्लाऊज कटिंग केले तरी अस्तरवर तर अगदी सोपं होतं आणि ब्लाऊज पीस बाजूला टाकले तरी चालतील. तर बऱ्याच मैत्रिणींचा हे कटिंगचा पण प्रॉब्लेम असतो, कारण की काय होतं सगळ्या गोष्टी म्हणजे आपण ज्यावेळेस ब्लाऊज कटिंग करतो ना त्यावेळेससुद्धा ज्या काही गोष्टी असतात ना बारीक बारीक त्या पण आपल्या कटिंगवर असतात. आणि त्यानंतर आपण जे ब्लाऊज शिवतो ना ब्लाऊजचे पण छोटे छोटे पार्ट, कटोरी, साईड पीस जोडणं किंवा बा बाहीमध्ये बाही जोडताना पण व्यवस्थित पुढचा आकार कोरून घेणं, मागचा आकार कोरून घेणं हे पण फार महत्त्वाचं आहे. आणि आपण ज्यावेळेस ते आकार कोरतो त्या आकारां आकारला शेप देतो ना त्याच वेळेस ब्लाऊजचं एकदम फिनिशिंग येते आणि छान येतं ब्लाऊज. आता इथं पण बाही कट करून घेतली, ही पण बाही चारची आहे तर मी पाचची टाकली ही बाही, एक इंच जास्त राहू देते, कारण की कसं कमी जास्त होतं, अस्तर मागे पुढे होतं, मग एक इंच जास्त राहिलं की आपल्यांना परत बाही जॉईन करण्याच्या वेळेस आपण मोजून घेऊ शकतो आणि कमी जास्त झालं तरी आपल्यांना प्रॉब्लेम येत नाही. मग आता इथं पण आहे ना जशी की मी तशी क प ब्लाऊज अस्तरवर सांगितली होती की कटोरी तिरपीस टाकायची, ब्लाऊज पीसवर पण टाकताना कटोरी तिरपीस टाकायची. इथं पण बघा मी आता तुम्हाला समजण्यासाठी एक दोघं पण अस्तर वरती मोरपंखी कलरचे टाकले, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कटोरी कशी टाकली होती ते.
ब्लाऊज शिवायला काहीच वेळ लागत नाही. ब्लाऊज शिवण्यावर असतं आपलं एकदम पट फास्ट, म्हणजे हात जर बसला आपला तर पटकन ब्लाऊज शिवून होतं. म्हणजे आपल्याला कोणता पार्ट कुठे जोडायचा, कुठं कट करायचा हे बघायला नाही लागत. हा आपल्याला प्रॅक्टिस झाल्यावर म्हणजे आपोआप ते हात तिथल्या तिथं बरोबर प्रत्येक कोणताही पार्ट जोडा तरी आपोआप ते हा कटिंग होत चालते आणि व्यवस्थित कटिंग होते. त्यासाठी ब्लाऊजची खूप प्रॅक्टिस लागते. ब्लाऊजला आहे ना थोडं किचकट काम असतं, पण मग थोडं एकदा लक्षात आलं की एकदम सोपं असतं. आणि ब्लाऊजचं कसं असतं की आपण थोड्या कमी पैशांमध्ये आपण ब्लाऊज शिवू शकतो. तसं दुसरं काही करायला जर गेलात तुम्ही तर तुम्हाला आधी भांडवल उभं करायला लागतं. कुठलीही गोष्ट करताना छोट्या गोष्टीपासून सुरुवात केली का तेव्हा आपल्यांना व मोठ्यापर्यंत जाता येतं. ब्लाऊजचं वीस रुपयाचं अस्तर आणलं आणि पाच रुपयाचा दोरा आणला तरी आपण दोनशे रुपये शिलाईचं ब्लाऊज आपण दोन तासामध्ये, समजा ज्यांची प्रॅक्टिस नाही त्यांचे दोन तास किंवा एक दिवस असं पण शिवू शकतो आपण. तेवढेच आपले शिलाई पण वाचते आणि आपलं स्वतः पण ब्लाऊज शिवून होतं. आता ते दोघं पण ब्लाऊज कटिंग करून झाले. आता हे जे ब्लाऊज पीस आहे ना, मी तुम्हाला म्हटले ना की माझे इतके ब्लाऊज पीस गेले रविवार गुरुवारच्या दिवशी बाजार असतो ना त्या दिवशी, तर हे सर्व ब्लाऊज पीस आपल्याकडचेच घेतलेले हे. तर हे सर्व मला आता शिवायचे. हा एक ब्लॅक जो वाला आहे ना तो नाही आपल्याकडचा, आणि हे जे चार ब्लाऊज पीस आहे ना हे आपल्याकडचेच आहे. आता हे सर्व कटिंग करायचे मला. एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहे, एका कस्टमरचे राहिले की एकावर एक टाकायला पण सोपं पडतं आणि कटिंगला पण सोपं पडतं. आता ह्या ब्लाऊजचं कमर घेर आहे साडेपंचवीस पूर्ण आणि उंची आहे साडेतेरा आणि बाही आहे चारची आणि बॅक साईड गळा आहे साडेनऊचा. अशा प्रकारचं माप आहे. तर मग आपण ज्यावेळेस साडेतेरा उंची तर साडेचौदा टाकायची आणि गळा पण नऊचा आहे तर साडे दहाचा टाकतो, म्हणजे एक इंच जास्त टाकायचा. आणि बाही आहे चारची तर मी पाच टाकणार आहे. असं एक इंच जास्त टाकत गेलं की आपल्यांना बाही पण कमी होत नाही आणि शिवताना काही प्रॉब्लेम येत नाही. आता हे चारही पाचही पण अस्तर मी पाच अस्तर एकावर एक टाकून घेतले. कटिंगला कैचीला होतो थोडा प्रॉब्लेम, पण मग काही हरकत नाही, पटकन ब्लाऊज पण कटिंग होता. पहिले कसे क्लासच्या मुली राहायच्या कटिंग करायला ला कटिंग करायच्या त्या व्यवस्थित, आता काही त्या नाही मा इथं, मग मला एकटीला कटिंग करावी लागते. मग मी एकावर एक चार पाच अस्तर टाकून घेते. आता हे जे पॅटर्न आहे ना, ह्या पॅटर्नचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे मी, तो पण नक्की बघा. अठ्ठावीस छातीचं पॅटर्न टाकते मी. तर ह्या पॅटर्नची उंची आहे चौदा आणि आपल्यांना साडे चौदाचं उंची टाकायची आहे. तर मग मी हे प्रत्येक पॅटर्न खाली अर्धा इंच वाढवून घेणार आहे, कारण कसं प्रत्येक उंचीचं पॅटर्न तर काय आपल्याकडे तयार नसतं आणि आपल्याकडे चौदा उंचीपर्यंतचं तयार असतं आणि पंधरा उंचीपर्यंतचं पॅटर्न जर तयार केलं तर आपल्यांना ते कमी थोडंसं साडेतेरा किंवा तेरा उंचीपर्यंत चालत नाही, मग ते कटिंग करायला खूप प्रॉब्लेम येतो, मग कमी जास्त होऊ शकतं. आणि हे जे उंचीचं पॅटर्न आहे ना, हे फक्त खाली अर्धा इंच वाढवले की आपण कुठल्याही ब्लाऊजचं थोडंफार कमी जास्त करून आपण ब्लाऊज पण कटिंग करू शकतो आणि शिवू पण शकतो. आणि प्रत्येक मापाचं पॅटर्न काढणं म्हणजे एवढं प्रत्येक मापाचं काढल्यापेक्षा हे जे आपल्याकडे जे पॅटर्न असतात ना त्यावरच आपण कमी जास्त करायचं आणि बाकी काही नाही, फक्त उंचीच वाढवायची वेळ आली तर उंची वाढवता येते, नाहीतर चौदा उंचीचं जर पॅटर्न काढलेलं राहिलं तर ते कम म्हणजे बरोबर म्हणजे साडेतेरा तेरा उंचीपर्यंत बरोबर बसतं ते पॅटर्न. त्यामुळे कुठलाही पॅटर्न काढताना चौदा उंचीपर्यंतचं पॅटर्न काढायचं. तर मला प्रत्येक ब्लाऊजला हीच सवय आहे की उंची असं पाठीचा भाग असंच टाकून घेते मी, कधीच मी पॅटर्न टाकत नाही आणि मला अशीच सवय झालेली आहे, कारण यामुळे ना ब्लाऊजचं मार्जिन पण आपल्यांना ठेवता येतं आणि कमी जास्त पण करता येतं आणि उंची पण वाढवता पण येते. आता इथं उंची टाकून घेतली आहे, पाचचं शोल्डर टाकलं आहे आणि खाली सहाचा मुंडा टाकला आहे आणि दीडचा आकार देऊन घेतला आहे. आता हे पॅटर्न टाकते मी. ह्या पण पॅटर्नवर बरं याआधी पण बरेचसे ब्लाऊज शिवले मी, इतकी छान आणि परफेक्ट बसता. प्रिन्स कटचं जे पॅटर्न असतं ना ते दोन तीन प्रकारमध्ये असतं. क्रॉसपट्टीचं म्हणजे बेल्टवालं ते एक पॅटर्न असतं, परत ह्याच पॅटर्नमध्ये कटोरी पण आणि साईड पीस पण वाढवणे हे पण दोन प्रकारचे प्रिन्स कट असतात. म्हणजे आपण मी हा जो व्हिडिओ टाकलेला आहे ना या पॅटर्नचा अठ्ठावीस छातीचा प्रिन्स कटचा, तर यामध्ये डबल साईड पीस आणि कटोरी दोघं पण पार्ट वाढवलेले आहे मी. आणि आत्ता जो छत्तीस साईजचा प्रिन्स कटचा पॅटर्नचा व्हिडिओ टाकलेला आहे तर तो एकच पार्ट वाढवलेला आहे. म्हणजे दो दोन तीन प्रकारमध्ये प्रिन्स कट ब्लाऊज कटिंग करता येतं. कुठल्याही पद्धतीने कटिंग करा, कटिंग व्यवस्थित मापं व्यवस्थित जर घेतली तर ब्लाऊज काही कुठे चुकत नाही, कारण सगळ्यांची पद्धत काही सेम नसते, कुठंतरी थोडंफार काहीतरी थोडेफार वेगळ्या पद्धती असतात आणि ब्लाऊज एकाच ब पॅटर्नमध्ये बरोबर निघतं ते असं होतं. आता हे पण ब्लाऊज मी कटिंग करून घेते. पाच अस्तर एकावर एक ठेवून कापले की मी नंतर मी फक्त एक एक ब्लाऊज पीसचं कसं काही चौकोनी निघतात, काही असे आयताकृती येतात, तर काही असे जास्त जास्त चौकोन असतं. मग ते जे चौकोनी ब्लाऊज पीस असतात ना मग मी ते एका साईडला म्हणजे ते अस्तर बाजूला काढून तेच ब्लाऊज पीस एकावर एक टाकून घेते.
कैची चांगली असली का कटिंगला पण काही प्रॉब्लेम नाही येत, कारण माझी कैची आम्ही पंधरा दिवस नाही होत आम्ही कैचीला धार लावणारे आले का त्यांच्याकडनं धार लावून घेतो, कारण की माझे कटिंगला आहे ना एकावर एक जास्त अस्तर असतात आणि लवकर क धार निघून जाते तिची, मग मी लवकर लवकर क धार लावून घेते. आता इथं बॅक साईड गळा टाकताना मी परत चेक करते मागे पुढे काही अस्तर झालं आहे का ते पण बघत चालायचं, कारण कसं अस्तर पण मागे पुढे होऊ शकतं किंवा सरकू शकतं, परत एकदा मोजून घ्यायचं. आता हा गळा टाकते मी, गळा पण टाकताना आहे ना गळ्याचा आकार कसा द्यायचा आहे बघा. वरून शोल्डरला अजिबात गळ्याला कातर नाही लावायची, खालच्याच साईडने आपल्याला किती गळा रुंद करायचा, कमी करायचा, जास्त करायचा तो खालच्याच साईडने करता येतो. हे पण ब्लाऊज कटिंग झाले आता. कटिंग करून ठेवली का दुसऱ्या दिवशी आ, किती लेट आलं ना दुकानामध्ये तरी पण आपले पटकन ब्लाऊज शिवायला हातात घेतल्या जाता. मग घरातलं काम आवरून दुकानात हे पण जाणं आणि परत ब्लाऊज कटिंग करणं, मग परत कंटाळा येतो.
झाले कटिंग करून.
आता हे जे ब्लाऊज दाखवते ना मी, तर हे ना एका नवरीचे ब्लाऊज आलेले होते आपल्याकडे. तर या नवरीने ना पहिले एंगेजमेंटचे जे ब्लाऊज शिवले होते ना ते चांदवडला शिवायला टाकले होते. मग त्या ब्लाऊजला काही प्रॉब्लेम आला होता, मग ती आली आपल्याकडे, मग बोलली की म्हणजे तिचे मिस्टर, ती इथली धोडांब्याची आहे आणि तिचे मिस्टर पुण्याला राहतात, इथं जवळपासचीच ती पण. तिचे मिस्टर बोलले की ब्लाऊज आता कुठंच नको टाकू, पुण्याला टाकू म्हणून. पण तीच तिने ना आपल्या म्हणजे भरपूर कस्टमरचे नवरींचे ब्लाऊज शिवलेले ना त्यांच्याकडनं नंबर घेतला आणि मला आठ दिवस झाले तेव्हा फोन केला होता, मावशी मला लग्नाचे ब्लाऊज शिवायचे. म्हटलं ठीक आहे चालेल घेऊन ये. तर आल्याबरोबर तिचे मिस्टर पण आले तिच्यासोबत आणि बोलले की ब्लाऊज चांगले शिवले तर म्हणजे आम एकच ब्लाऊज शिवून दाखवा. मग म्हटलं ठीक आहे चालेल, म्हटलं एकच ब्लाऊज शिवून दाखवते. तिने मला हळदीचं ब्लाऊज शिवायला सांगितलं आधी आणि तिच्या सर्व साड्या खूप छान छान आहे, मस्त मस्त साड्या आहे, ती मी पुढे तुम्हाला दाखवतेच. मग तिला पहिले हे ब्लाऊज शिवून दाखवलं आणि शिवल्यानंतर मी तिला म्हटलं तुला लगेच दोन दिवसात एक ब्लाऊज आधी शिवून देते आणि तुला आवडलं तर मग मला पुढचे ब्लाऊज शिवायला, नाही आवडलं तर तू तुझे ब्लाऊज कुठेही टाक, असं आमचं दोघां दोघींमध्ये बोलणं झालं. म्हटलं चालेल, म्हटलं ठीक आहे. तर तिचे मिस्टर बोलले की आधी ना आम्ही चांदवड शिवले तर थोडे ब्लाऊजचं खूप घोळ आणि असं व्यवस्थित परफेक्ट फिटिंग नाही बसली, मग त्यामुळे मी तिला म्हटलं की पुण्याला टाकू, पण पुण्याला नाही गेलो. मग ती म्हणे इथं मावशी छान शिवता ब्लाऊज. म्हटलं चालेल ठीक आहे, एक शिवून बघते. तर आपल्यांना मग गॅरंटी, पण समोरचं कसं असतं, समोरच्याला नवीन आले एखादा कस्टमर की त्यांना पण असं टेन्शन असतं की एवढ्या भारी साड्या असतात त्यांच्या पण, मग ब्लाऊज कसं बसतं काय बसतं.
आणि हे ब्लाऊज मी शिवलं आहे मग तिचं खूप छान बसलं. ते दोघं पण आले होते आपल्याकडे आज आणि ज्यावेळेस तिने घातलं ना तिला इतकं आवडलं ब्लाऊज. मग ती बोलली की मावशी शिवा हे ब्लाऊज. आणि मग बाकीचे जे तीन ब्लाऊज राहिलेले आहे ना ते मला आता शिवायचे तिचे. ही तिची हळदीची साडी होती आणि ही बघा ही एक साडी आहे. या साडीची किंमत होती त्यावर सहा हजार दोनशे रुपये अशी किंमत होती. इतकी सुंदर साडी आहे ना, खूप सुंदर आहे. मी तुला तुम्हाला ते सगळे ब्लाऊज पीस दाखवते आणि साड्या पण दाखवते. तिघं पण ब्लाऊज आरीवर्क होतं ब्लाऊजला आणि हे आरीवर्क असं तसं नव्हतं, म्हणजे मी आत्तापर्यंत एक पण साडीला असं आरीवर्क नाही पाहिलं. एवढ्या भरपूर साड्या शिवल्या गेल्या, भरपूर ब्लाऊज पीस आले माझ्याकडे, पण ह्या ब्लाऊजचं आरीवर्क म्हणजे एक वेगळंच आहे. तुम्हाला असं जवळ घेऊन दाखवते मी कसं आहे. आणि इतकं सुंदर काम केलेलं आहे त्या आरीवर्कमध्ये, म्हणजे असं कित्येक वेळ असं बघत राहावं वाटायचं, इतकं सुंदर काम केलेलं आहे त्या आरीवर्कमध्ये. म्हणजे खरंच मी आत म्हणजे विचार करते का कधी कधी खूप आरीवर्कमध्ये पण भरपूर प्रकार असतात, स्टोनचं काम केलेलं असतं. आता यामध्ये जो मोत्याची जे व्हाईट व्हाईट दिसते ना तर ती मोती पूर्ण त्यामध्ये, आणि स्टोन पण इतके छान इतके छान क्वालिटीचे लावलेले, पूर्ण भरलेले आहे आणि इतकं जड आणि कपडा पण खूप सुंदर आहे त्याचा या ब्लाऊजचा. तर असं आरीवर्कमध्ये सुद्धा बरेचसे प्रकार असतात. तर बाहीला पण मोती वर्क आहे आणि पॅच तर इतके सुंदर होते त्यामधले ना. आणि इथं बॅक साईडला पण गळ्याला अशी बॉर्डर केलेली, गळा पण असा दिसायला फक्त असा दिसतोय पण खूप सुंदर आहे. त्या गळ्याची पण जे स्टोन वापरलेले आहे ना ते पण खूप छान आहे. आता हे दुसरं ब्लाऊज पण तिचंच आहे. यामध्ये पण म्हणजे प्रत्येक ज्या साड्या घेतलेल्या होत्या ना तिने, तर ती ही साडेपाच हजाराची साडी आहे, जी पहिले वाईन कलरची होती, म्हणजे त्यावर किंमत होती, मी काही तिला विचारलं नाही. आणि जी पहिली वाईन कलरची दाखवली ती सहा हजार दोनशेची होती. आणि हिला पण बॅक साईडला हा गळा आहे ह्याला पण. आणि कसं असतं आरीवर्कचं, कसं स्टोन वापरण्यावर, मटेरियल कोणत्या क्वालिटीचं वापरलेलं आहे त्यावर तुमच्या साडीची ब्लाऊजची प्राईस ठरते असं तरी मला वाटतं. कारण मी आत्तापर्यंत एक पण ब्लाऊज असं बघितलं नाही की असं इतकं छान आणि इतकं सुंदर आरीवर्क होतं त्यावर. आता ही एक साडी तिची, तिच्या जास्त काही साड्या नव्हत्या, तीन चार चार साड्या आपल्याकडे होत्या. आणि जे घागरा घेतलेला होता ना तिने तो नाशिकलाच टाकलेला होता, तिथं फिटिंग वगैरे ब्लाऊज पण शिवून भेटतं म्हणे. आता ह्या ज्या साड्या आहे ना या सिल्क साड्या आहे, एका कस्टमरच्या आहे. ह्या पण आहे ना आता सर्व साड्या फॉल करून झाल्या या. आज दिवसभर त्या ताई आल्या ना, त्यांनी जवळजवळ दहा बारा साड्या पिको फॉल म्हणजे पिको जोडून दिल्या होत्या मी मशीनवर, आणि त्यांनी हातशिलाई केली, इथंच बसून हातशिलाई केली आहे.
मग आता ह्या सर्व साड्या इतका दुकानात पसारा आहे ना, खूपच पसारा आहे. आपण जे मी मग काय केलं, आज सगळ्या साड्या इथून का काढल्या, तिथून मशीनवरून जर उठले ना, इकडं जर कस्टमर जर आलं तर उभं राहायलाच जागा नव्हती कस्टमरला. मग म्हटलं आधी सगळ्या साड्या फॉलच्या काढून घ्यायच्या बाहेर आणि मग जे ब्लाऊज पीस कटिंग करून आणि सगळे परत ज्याच्या त्याच्या पिशव्यांमध्ये भरून ठेवले, म्हणजे तिथं तेवढी जागा रिकामी होऊन जाते आणि आपल्या साड्यांचा पण पसारा कमी होतो. इथं आहे ना प्रत्येक म्हणजे आता हे ब्लाऊज पीस काढणं, साडीला चिठ्ठी, साडीला पण चिठ्ठी टाकणं आणि ब्लाऊज पीसला चिठ्ठी टाकणं असं होतं. आणि जर एखाद्या गडबडीत जर राहून गेलं तर तो मग मग विचारायचंच नाही, मग ते तर लक्षातच येणार नाही लवकर, इतका गोंधळ होऊन जातो. आणि तिच्या आता सगळ्या साड्या फॉल झालेल्या आहे, फक्त जी हळदीची साडी आहे ना ती राहिलेली आहे. आता ह्या ज्या सिल्क साड्या आहे ना, तर या सिल्क साड्या आहे ना इतक्यात होता पिको करायच्या, कारण की कसं ज्या पिकोच्या साड्या असतात ना मग त्या जास्त काही मी फक्त बाजूला काढून ठेवते ज्या साड्या पिको करायच्या आहे त्या. आणि कसं असतं फॉल लावायला, फॉल करणं आणि फॉल जोडणं त्याला वेळ लागतो. आणि पिकोची साडी कसं कस्टमरला पाच मिनटं उभं जरी केलं तरी आपल्याला एकच साईड, आता प्रत्येक कुठल्याही साडीला एकच साईड पिको असतो, ठराविक एखाद्या साडीला दोन साईड पिको असतो. मग मी त्या पिकोच्या साड्या साईडलाच ठेवते, म्हणजे त्या वेळामध्ये आपलं दुसरं पण काम होतं आणि चालू चालू कस्टमर आलं तरी आपल्याला पटकन पिको करून देता येतं, असं होतं. या ह्या पण भरपूर साड्या आहे आता, खूप साड्या आहे यामध्ये. आणि ही जी वाईन आकाशी कलरची साडी दिसते ना, तिला पण फॉल लावायचं तर पण तिला पूर्ण स्टोन वगैरे होते, मग मी घाई गडबडीत म्हटलं नको लावायला म्हटलं फॉल. तर हे जे आहे ना एक महिना झाला होता हे ब्लाऊज टाकून, तर त्या ताई आल्या की मला ब्लाऊज पाहिजे म्हणून, आणि महिन्यापूर्वी टाकलेले होते, पिशवी सापडत नव्हती, नाव पण लक्षात येत नव्हतं. दोन दिवसापासून आम्ही शोधत होतो, ते पिशवी हातात घेऊन बाजूला ठेवून द्यायचो, पण आज आता मगाशी सापडले ते ब्लाऊज. ते आल्या त्यांनी शोधले आणि त्यांनी सांगितलं की हे ब्लाऊज आम्ही घरी चाललो आहे, आम्हाला तयार करून द्या. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.